नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्र हो, लालू प्रसाद यादव हे एक अत्यंत सिनियर पॉलिटिशियन आहेत आणि यांचं वय झालेलं आहे. यांचा रिसेंटली किडनी ट्रान्सप्लांट सिंगापूरमध्ये झाला. त्यांच्या मुलीने त्यांना किडनी डोनेट केली. त्यांना इन्शुलिन लागतं आणि शरीर प्रकृती त्यांची चांगली नसते आणि यांना आता ह्या नितीश कुमार फुटले, बी जे पीला जॉईन झाले आणि त्या पार्श्वभूमीवर एकाला सोबत घ्यायचं आणि दुसऱ्याला म्हणजे नितीशला सोबत घ्यायचं आणि लालूला जेलमध्ये पाठवायचं, ही ठरलेल्या रणनीतीच्या अंतर्गत लालू प्रसाद यादव यांना त्रास देण्यासाठी त्यांची ईडीची चौकशी काल झाली आणि बारा तास त्यांची या म्हाताऱ्या माणसाची चौकशी झाली. त्यांना इन्शुलिन देऊ दिलं नाही, जेवणाचं सोय करू दिली नाही, त्यांची औषधं घेऊ दिली नाहीत. त्यांचे जे किडनीचे पॅरामीटर्स आहेत ते थोडेसे अप डाऊन झालेले होते. असं असताना बारा तास एकट्याला ईडीने बसून ठेवलं. तर हे जे सुरू आहे याच्या पार्श्वभूमीवर माझ्या मनात विचार आला की एखाद्या पॉलिटिशियनने किंवा पॉलिटिकल फॅमिलीने किती फर्म राहावं आपल्या उसूलवर, की आम्ही कितीही समोरच्याने आमच्यावर चिखलफेक केली, दगडफेक केली, आम्हाला जेलमध्ये टाकलं, आम्हाला कुठलेही इल्जाम लावले, बदनामी केली, टॉर्चर केलं, तरी आम्ही यांच्यापुढे वाकणार नाहीत. आणि लालू प्रसाद यादव यांचा हा गुण आजचा नाही आहे मित्रांनो. लालू प्रसाद यादव हे खूप जुनं त्यांचं हे तत्त्व आहे पॉलिटिक्समधलं की त्यांनी ही जी मनुवादी ब्राह्मणवादी जे षडयंत्राचं पॉलिटिक्स आहे याला नेहमी शह दिलेला आहे. तर लालू प्रसाद यादव नाईन्टीन फोर्टी एटचा त्यांचा जन्म आहे. हे भारताचे रेल्वे मिनिस्टर झाले होते दोन हजार चार ते दोन हजार नऊ. त्या वेळामध्ये त्यांनी रेल्वेला रेकॉर्ड बेनिफिट्समध्ये आणलं होतं, फायद्यामध्ये आणलं होतं इंडियन रेल्वेला. आणि त्याच्याबद्दल त्यांना फॉरेन युनिव्हर्सिटीजने इन्व्हाइट केलं होतं की तुम्ही हे कसं केलं मॅनेजमेंट ते सांगा. हे चीफ मिनिस्टर होते बिहारचे. पटना विद्यापीठामधनं यांनी बी ए इन लॉ आणि मास्टर्स इन पॉलिटिकल सायन्स अशा प्रॉपर डिग्रीज घेतलेल्या आहेत. यातली कुठलीच डुप्लिकेट नाही, शंकास्पद नाही, प्रॉपर शिकलेले आहेत. आणि युनिव्हर्सिटीला असतानाच त्यांनी पॉलिटिक्समध्ये भाग घेतला आणि यंगेस्ट एम पी जनता पार्टीमधनं एकोणतीसव्या वर्षी एक खासदार झालेले आहेत त्यावेळेला एकोणीसशे सत्त्याहत्तर साली. तर यांचा उसूल होता लालू प्रसाद यादव यांचा की ज्या बिहारमध्ये प्रचंड जातीवाद आहे मित्रांनो. बिहार हे मागासलेलं राज्य असण्याचं मेन जे कारण आहे, टॉप रिझन, की तिथे मनुवाद आहे, ब्राह्मणवाद आहे. म्हणजे जातीची जी रचना आहे ती प्रचंड स्ट्रिक्ट आहे. म्हणजे आपल्याकडे तरी एक दलित पिछडे आपण असे म्हणतो आणि शूद्र ज्या आहेत, शूद्र जाती ज्या आहेत त्या मेनली आपल्याकडे ज्या डॉमिनेट पॉलिटिक्समध्ये आहेत, माळी, मराठा हे ज्या जाती आहेत, माळी, कोळी, साळी, कुणबी ह्या सगळ्या जाती आपल्याकडे मुख्यत्वे सत्तेमध्ये आहेत. परंतु बिहारमध्ये या शूद्र जाती अत्यंत मागासलेल्या आहेत. त्याच्याहून दलित आणि मग महादलित अशा प्रकारची तिथे रचना आहे जातींची आणि ही खूप स्ट्रिक्ट आहे. म्हणजे जिथे जिथे म्हणजे हा ऐतिहासिक प्रकार आहे हा, जिथे जिथे बुद्धिझम मेनली पसरलेलं होतं, जिथे त्या त्याचे केंद्र होते, तिथे हा ब्राह्मणवाद नंतर स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट झाला. लोकांना शूद्र अस्पृश्य बनवलं गेलं आणि त्या रूढी परंपरांमध्ये त्यांना अशिक्षित ठेवलं गेलं, त्यांचे हक्क हिरावून घेतले. हे इतिहास आहे, तर आपण त्यात जास्त जाऊ नये. परंतु यांनी, लालू प्रसाद यादव यांनी या मागासलेल्या पिछडा अतिपिछडा लोकांना एक आवाज पॉलिटिक्समध्ये, यंत्रणेमध्ये द्यायचं एक महत्त्वाचं काम केलं. हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि हे हिस्टॉरिकल कॉन्ट्रीब्युशन आहे लालू प्रसाद यादव यांचं इंडियन पॉलिटिक्समध्ये. आणि जेव्हा नाईन्टीन नाईन्टीमध्ये विश्व हिंदू परिषद, आर एस एस यांच्या माध्यमातून अडवाणी यांनी जे रथयात्रा काढली, हे मंडल आयोगाला शह देण्यासाठी त्यांनी ही रथयात्रा काढली होती. आणि त्यांचं एक लाँग टर्म याच्यामध्ये पॉलिटिक्स होतं की हे लावून ठेवायचं आणि याच्या माध्यमातून लोकांना हिंदू मुस्लिम डिवाईड करायचं आणि मग हिंदू लोकांच्या मतांवर आपण सत्तेत यायचं. आणि या रथयात्रेमुळे जी अस्थिर परिस्थिती निर्माण झाली होती बिहार, यू पीमध्ये, त्यावेळेला लालू प्रसाद यादव हे यंग चीफ मिनिस्टर होते. त्यांनी ही रथयात्रा स्टॉप केली होती आणि अत्यंत धाडसी पाऊल त्यांनी ते घेतलं होतं, कारण सगळीकडे अत्यंत दादागिरी, दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. लोक त्रिशूल, तलवारी, हत्यारे घेऊन निघालेले होते या सगळ्या याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये. आणि नंतर आपल्याला दिसलं की जेव्हा बाबरी मस्जिद तोडली, यांनी प्रॉमिस केलेलं होतं सुप्रीम कोर्टाला की आम्ही कुठलंही तशी ॲक्टिव्हिटी करणार नाही, पण यांनी हातोडे आणि अवजारं घेऊन बाबरी मस्जिद तोडली. तर हे सगळे अवजारं घेऊन हे सुटलेले होते, दहशतीचं वातावरण झालं होतं. त्यावेळेला लालू प्रसाद यादव यांनी ही रथयात्रा थांबवली आणि ला लालकृष्ण अडवाणींना अटक केली होती. तर हे खूप मोठा त्यावेळेला हा मुद्दा झाला होता. तर हे असे उसूलवर जे टिकलेले लोक आहेत. आज काल शशी थरूर यांनी स्नॉली गॉ गॉस्टर नावाचं एक टर्म वापरली आहे नितीश कुमारांच्या संदर्भात. म्हणजे त्यांनी अर्थ पण दिला आहे श्रूड अनप्रिन्सिपल्ड पॉलिटिशियन, म्हणजे असे धूर्त तत्वहीन राजकीय लोक याच्यामध्ये नितीश कुमार आहेत. पण नितीश कुमार एकटे नाही आहेत मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रातच बघा अशी रांग लागली आहे. त्यांना खोके, E D, C B I किंवा काय असं सगळं पदांचे लालच देऊन, भीती दाखवून त्यांना इकडून तिकडे, तिकडून इकडे जे पळवलं जात आहेत. मध्य प्रदेशात सगळीकडे हे निर्माण झालेले आहेत. ज्यांनी गडगंज संपत्ती कमवून ठेवली आहे किंवा गफले करून ठेवलेले आहेत, काहीतरी लफडे केलेले आहेत आणि आता घाबरतायत आपल्या सत्ता संस्था टिकवायला, व्यवसाय टिकवायला. अशा लोकांची कमी नाही जे एका प पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये कुठलंही तत्व फॉलो करत नाहीत. ते अत्यंत सेक्युलर पक्षात असतात आणि अचानक B J P R S एसला जॉईन होऊन जातात. अत्यंत बहुजनवादी असतात आणि B J P R S S सोबत बसून जातात. तर हे सगळं करतायत लोक. अशा पार्श्वभूमीवर लालू प्रसाद यादवांसारखा नेता, त्यांची फॅमिली यांचं खरं कौतुक केलं पाहिजे आणि यांना सॅल्यूट केला पाहिजे. जेव्हा इतिहास लिहिला जाईल आजच्या काळाचा, त्यामध्ये लालू प्रसाद यांची फॅमिली आणि लालू प्रसाद यादव यांच्याबद्दल फार सकारात्मक लिहिलं जाईल की हे यांनी शेवटपर्यंत, आजार पण आलं, म्हातारपण आलं, जेलमध्ये जावं लागलं, टॉर्चर झालं, तरीसुद्धा हे नमले नाहीत, वाकले नाहीत. अशा परिस्थितीत की जेव्हा बहुतांश जे नेते होते ते नांग्या टाकत होते, गुलाम बनत होते R S S B J P समोर, नरेंद्र मोदींसमोर, E D C B I समोर, पदासाठी, सत्तेसाठी किंवा स्वतःची चमडी बचवण्यासाठी नांग्या टाकत होते, त्यावेळेला हा माणूस लालू प्रसाद यादव हा ताटमानेने उभा होता आणि याने शेवटपर्यंत लढा दिला. याच्यासाठी यांना मानलं जाईल. तर मित्रांनो, या लालू प्रसाद यादवांपासून धडा घेण्याची आज गरज आहे अनेक नेत्यांना, पक्षांना, आणि होपफुली यातून एक सकारात्मक मेसेज लोक घेतील आणि त्याबद्दल लालू प्रसाद यादव यांना मी सॅल्यूट करतो, सलाम करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं स्वास्थ्य लाभो अशी आशा करतो. कारण अशा लोकांची आज देशाला गरज आहे, अशा राजकीय लोकांची देशाला गरज आहे. जय हिंद. नमस्कार मित्रमैत्रिणींनो.